कारण मागच्या वर्षीच्या मंत्रिमंडळामध्ये मी उद्योगमंत्री होतो आणि यावेळी उद्योग आणि मराठी भाषेचा मंत्री झालो आहे. मी आज देखील सकाळी एका मुंबईच्या कार्यक्रमामध्ये सांगितलं की कोणाला किती कळतं हे मला खरंच माहीत नाही, परंतु राज्य शासनातलं मराठी भाषेचं मंत्रिपद हे माझ्या दृष्टीनं सगळ्यात एक नंबरचं मंत्रिपद आहे, हे मुंबईच्या एका कार्यक्रमामध्ये मी सांगितलं. आणि याचा उल्लेख मी बुवांच्या समोर एवढ्यासाठीच करतोय, एकतीस जानेवारी एक तारखेला आणि दोन तारखेला विश्व मराठी संमेलन हे पुण्यामध्ये आम्ही आयोजित केलंय. मी नक्कीच आपल्याला स्वतःहून भेटणार आहे, परंतु याच कार्यक्रमाचा फायदा घेऊन आज जी माझ्यावर जबाबदारी मराठी भाषा ही जगभरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी आलेली आहे, त्यातलाच एक भाग म्हणून मी आपल्याला याच व्यासपीठावरनं त्या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो. मी येऊन तुम्हाला भेटणार आहे. आणि याचा उल्लेख मी करण्यामागचा हेतू एवढाच आहे की राज्यामध्ये किती उद्योग आले, किती उद्योग गेले याच्यावर फार मोठी चर्चा अडीच वर्षामध्ये झाली, पण मराठी भाषेचं जतन, संवर्धन आणि प्रचार किती झाला ही सध्या आत्मचिंतनाची बाब आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या खात्यापेक्षा प्रचार आणि प्रसाराचं काम हा कार्यक्रम जास्त करतोय, म्हणून माझ्या दृष्टीनं हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. सलग तीन वर्ष मराठी भाषेची विश्व मराठी संमेलनं झाली, पण तिसऱ्यांदा मी मंत्री झाल्यानंतर त्याचा थोडा पॅटर्न बदलला आणि आपल्या मराठी संस्कृतीतले ग्रंथ देखील या संमेलनामध्ये असावेत. मग भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरी असेल, तुकोबांची गाथा असेल, ही देखील पुढच्या पिढीपर्यंत पोचावी. म्हणून मला असं वाटतं की विश्व संमेलनामध्ये पहिल्यांदा भगवद्गीतेवर चर्चा होणार आहे, पहिल्यांदा ज्ञानेश्वरीवर चर्चा होणार आहे, पहिल्यांदा तुकारामाच्या गाथेवर चर्चा होणार आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये तुमचं मार्गदर्शन आणि तुमचा आशीर्वाद मिळावा एवढीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला बोलवला, तुमचा आशीर्वाद घेण्याची संधी मला मिळाली आणि ती देणाऱ्या सगळ्या संयोगां संयोजकांचे देखील आभार मानतो. आणि याच कार्यक्रमाचा फायदा घेऊन आपण मला पुन्हा एकदा पाचव्यांदा विधानसभेमध्ये पाठवलं याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.